दिवाळी विशेष आज आपण 1 किलो प्रमाणात बेसन लाडू कसे करायचे हेच तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी तुम्हाला वजनी प्रमाण आणि कपाचं दोन्हीही मेजरिंगनी इथे सांगणार आहे, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे असे हे तुमचे बेसन लाडू इथं तयार होणार आहे. फक्त वजनाचं प्रमाण एकदम अचूक घेतलं की अजिबात बेसन लाडू बिघडत नाही. तर चला लगेच पाहूया ते कसे करायचे. त्याआधी वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे ना मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ कसं तयार केलं ते सुद्धा तुम्हाला इथं मी सांगणार आहे आणि आपल्याला कसं दळून आणायचं ते सुद्धा सांगणार आहे. तर त्यासाठी इथं ना मी 1 किलो डाळ घेतली बघा. ती डाळ ना अशी स्वच्छ निवडून उन्हामध्ये वाळून घेतली आणि ना डाग पडस्तवून आपण गॅसवर भाजून घेतली. एखाद्या कॉटनच्या कपड्यावर ना अशी टाकायची, म्हणजे पाणी सुटत नाही आणि ना गार करून आपण ती गिरणीतनं असं जाडसर दळून आणलेली आहे. तर ही अशी पद्धत आपण इथं डाळीसाठी वापरलेली आहे. तर जाडसर बघा असे गिरणीत आपण दळून आणलेली आहे. गिरणीमध्ये सांगितलं ना आपल्याला लाडूसाठी डाळ हवी आहे तर ते दळून देतात. तर इतकी जाडसर आपल्याला ही डाळ इथं हवी आहे बघा. तर आता आपण ह्यातली अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो वजनी आहे. कपानी घेतली तर आपल्याला 4 कप इथं ही डाळ घ्यायची आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर कुठल्याही एका वाटीचं तुम्ही इथं प्रमाण करू शकता. तर आता त्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम इथं साजूक तूप लागणार आहे आणि कपानी म्हटलं तर 3/4 आपल्याला हे तूप इथं लागणार आहे. वरती 1-2 चमचे जास्त तूप आपल्याला लागू शकतं. तर इथं आपल्याला हे साजूक तूपच वापरायचं आहे. त्यासाठी आपण 400 ग्रॅम इथं पिठी साखर घेतलेली आहे. कपानी म्हणायचं तर आपण हे 2 कप पिठी साखर इथं घेतलेली आहे. विकत जी पिठी साखर असेल तर थोडीशी चाळून घ्यायची. 1 चमचा वेलची पावडर घ्यायची आहे आणि ना 2-3 चमचे आपल्याला इथं पाणी लागणार आहे. पाण्याच्या ऐवजी तुम्ही 2-3 चमचे इथं दूधसुद्धा वापरू शकता, ते पुढे मी सांगेनच. तर चला लगेच पाहूया आता बेसन लाडू कसे करायचे. तर एक जाड बुडाची आपल्याला इथं कढई घ्यायची आहे. कढई आपल्याला पसरट घ्यायची आहे. तर आधी गॅस मोठा करायचा आहे आणि त्यात आपण जे बेसन पीठ घेतलं ते बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 सेकंद आपण मोठ्या गॅसवरच किंवा थोडीशी कढई गरम होस्तोवर ना हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता इथं कढई गरम झालेली आहे. गॅस मी पूर्ण बारीक केलेला आहे. बेसन लाडू करताना खूप पेशन्स ठेवायला लागतात, म्हणजे बेसन लाडू तितकेच चवीचे तयार होतात. एकदम मंद गॅसवर आपण ना बेसन इथं भाजून घ्यायचं आहे. तर त्यातलं मी अर्धं तूप आता इथं घालून घेतलेलं आहे. तूप आपल्याला एकदम घालायचं नाही आहे. आता हे तूप चांगलं आपण बेसनामध्ये ना एकजीव करून घ्यायचं आहे. जसं जसं आपल्याला तूप लागेल तसं तसंच आपण भाजून घ्यायचं आहे बेसन आणि तूप टाकून घ्यायचं आहे. तर आता साधारण मी 10 मिनटं हे बेसन भाजून घेत आहे बघा. अशा गाठी झाल्या ना, तुम्ही जे उलातनं घेतलेलं आहे, चमचा घेतला आहे त्यांनी अशा फोडून घ्यायच्या आहे गाठी, किंवा मॅशरनीना सुद्धा तुम्ही ना पॅटेटो मॅशर असताना त्याने सुद्धा फोडून घेऊ शकता. तर आणखी 15 मिनटं झालेली आहे. तर राहिलेलं तूप मी ह्याच्यामध्ये घालून घेते आहे. तर जेवढं मी तूप इथं सांगितलेलं तेवढं एकदम लागतंच, अचूक प्रमाणामध्ये हे तूप तुम्हाला सांगितलेलं आहे. तरीसुद्धा 2-3 चमचे कमी जास्त होऊ शकतं, तुमच्या बेसनावर ते डिपेंड असतं.
आता तूप टाकून घेतलेलं आहे, चांगलं पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं पुन्हा तुपाची गरज वाटत नाही, कारण का एकदम अचूक प्रमाणात आपलं हे तूप झालेलं आहे. आता गॅस बारीकच ठेवून आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तसं जरी नाही कळलं ना तर घड्याळाचा अंदाज लावायचा. साधारण अर्धा तास आपल्याला हे बरोबर बेसन इथं भाजून घ्यायचं आहे. अर्धा तासात मस्त असं आपलं हे बेसन भाजू शकतं, नाही तर जोपर्यंत वास सुटत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. बेसन भाजताना खूप पेशन्स ठेवायला लागतात, हात दुखून येतो पण तरी पण ना रिझल्ट असा मिळतो आपल्याला. तर बघा तुम्ही सतत आपल्याला इथं बेसन असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर बेसन खाली लागण्याचे चान्स असतात. त्यामुळे सतत असं हे बेसन आपल्याला इथं हलवत राहायचं आहे. बघा आता हलकासा कलर सुटलेला आहे आणि तूपही साईडने सुटायला लागलेलं आहे. ते इतपतच असं आपल्याला हे बेसन इथं भाजून घ्यायचं आहे. कलरही खूप सुंदर दिसत आहे बघा, तूप एकदम अचूक झालेलं आहे. आता जे आपण पाणी घेतलेलं ना त्यातले 2-3 चमचे पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये असे शिडकून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं की बेसन फुलायला मदत होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की आधी आपलं एकदम बेसन मऊ दिसत होतं, पण जसं आपण पाणी शिंपडलं बघा बेसन एकदम असं रवाळ टेक्स्चरमध्ये आलेलं आहे. तर ह्यासाठीच आपल्याला हे बेसनमध्ये पाणी घालायचं आहे. आता तुम्ही म्हणता पाणी घातले मग लाडू खराब होईल, तर अजिबात खराब होत नाही, कारण का बेसनाचं टेम्परेचर खूप असतं, त्यामुळं पाण्याची वाफ लगेच होऊन जाते. 2-3 मिनटं पुन्हा चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे अजिबात लाडू इथं खराब होत नाही, पाणी सगळं शोषून घेतलं जातं. तर आता पाणी टाकल्यानंतर मी 5 मिनटं चांगलं पुन्हा हलवून घेतलेलं आहे बघा. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या बेसनाला, मोकळं मोकळं आपलं आता हे बेसन इथं दिसायला लागलेलं आहे. तर ह्या स्टेजला आता आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे आणि एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला हे बेसन काढून घ्यायचं आहे. तर एक परात घेतलेली आहे मी, तुमच्याकडं कुठलंही एक मोठं ताट असेल त्या ताटामध्ये ना सगळं बेसन घालून ना उलटण्याने चांगलं ना पसरून घ्यायचं आहे आणि अर्धा तास किंवा 1 तासासाठी ना हे मिश्रण गार करायला असंच ठेवायचं आहे. तर ते 1 तास झालेली आहेत बघा, मस्त बेसन आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. आता तुपामुळं काय झालेलं आहे, असं थोडं थोडं बेसनाच्या अशा गाठी होतात, त्या आता हाताने पुन्हा आपल्याला फोडून घ्यायच्या असतात आणि आपल्याला त्यात पिठी साखर घालायची आहे, त्यामुळे आधी प्रोसेस करून घ्यायची आहे. आता 2 कप आपण पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्या लाडूवर डिपेंड आहे, तुम्हाला जर गोड जास्त हवे असेल तर तुम्ही इथं साखर वाढवू शकता किंवा कमी गोडीची हवी असेल तर साखर तुम्ही इथं कमी करू शकता. आता ह्या बेसन पिठामध्ये ना साखर ही पिठी साखर चांगली चोळून घ्यायची आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात सेम त्या पद्धतीने ना सगळी ही पिठी साखर चांगली ना एकजीव करून घ्यायची आहे आपल्याला बेसन पिठामध्ये. तर पाहू शकता सगळी एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण जी 1 चमचा वेलची पावडर घेतली होती ना ती वेलची पावडर आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असं वेलची पावडरमुळे आपल्या बेसन लाडूला छान वास येतो.
तर आता छान मी असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही ना इथे लाडू बांधायला लगेच सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला छोट्या मोठ्या कुठल्या आकाराचे लाडू करायचे आहे त्या आकारात तुम्ही इथं लाडू करून घेऊ शकता. एकदम इझिली आपला हा लाडू इथं बांधलेला जातो. एक मनुका लावून घेणार आहे. बेसन लाडूला मनुका लावल्यामुळे मस्त असा बेसन लुक पिठाचा लुक येतो. बघा एकदम इझिली असा बेसन लाडू तयार होतो. हातावर असा खेळवायचा म्हणजे त्याला चकाकी येते आणि लाडू आपला आकार घेतो. तर अशा तऱ्हेने पहिला लाडू आपला इथं तयार झालेला आहे. आता बेसन लाडू करताना काही ट्रिक्स सांगते. तर तुमचं बेसन ना इथं कोरडं झालं असेल तर काय करणार, थोडंसं तूप गरम करायचं आहे आणि ते तूप गार करून बेसन पिठावर घालायचं आणि बेसन पीठाचे लाडू तयार करायला घ्यायचे, म्हणजे तुमचे लाडू तयार होतील. आणि दुसरं, तूप जास्त झालं तर काय करायचं, तर थोडंसं कोरडं बेसन पीठ कढईमध्ये भाजायचं, ते गार करायचं आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे तुमचे बेसन लाडू इथं फसले तरी ही टिप वापरली तर अजिबात तुमचे बेसन लाडू फसणार नाही, एकदम व्यवस्थित तुमचे हे लाडू इथं तयार होईल. तर राहिलेले अशाच पद्धतीने ना मी सगळे इथं हे लाडू करून घेणार आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे टिप्स पण की लाडू जर बिघडले तर काय करायचं, तर अशा पद्धतीने तुम्ही बेसन पीठ गरम करून पुन्हा गार करायचं, घालायचं. तूप जास्त झालं तर आणि बेसन जास्त कोरडं झालं तर तो पुन्हा ते गरम करायचं आणि पुन्हा घालायचं. तर अशा तऱ्हेने सगळे लाडू तुमचे व्यवस्थित तयार होतील. तर सगळे लाडू मी अशा पद्धतीने इथं करून घेतलेले आहे. आपलं हे 1 किलोचं प्रमाण आहे, तर त्या प्रमाणात मी हे 1 किलोचे बेसन लाडू करून घेतलेले आहे. दिसायला तो खूप सुंदर दिसत आहे. एकदम अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला हे बेसन लाडू कसे करायचे तेच सांगितलेलं आहे. खूप टेम्पटिंग दिसत आहे, बघताच आणि तोंडात घालूशी वाटत इतके सुंदर असे हे लाडू तयार झालेले आहे. तर एक लाडू तुम्हाला इथे मी तोडून दाखवते. पाहू शकता पेढ्यासारखा एकदम मऊसूत आपला हा ना बेसन लाडू इथं तयार झाला आहे. टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आलेला आहे. तर नक्कीच ह्या दिवाळीला माझ्या पद्धतीने हे बेसन लाडू तुम्ही करून पहा. एकदम अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. आपली दिवाळी सिरीज तुम्हाला कशी वाटते तेही मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची थोडी जरी रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा आणि खात राहा, मस्त राहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.